lohara ते कानेगाव जुन्या रस्त्यामधील नदीच्या पात्रात पुलाचे बांधकाम सुरू असल्याने सदर पुलाचे बांधकाम हे अंतिम टप्प्यात असल्याने आता या पुलावरून मात्र रहदारीला व शेतकऱ्यांना ये जा करण्यासाठी रस्ता उपलब्ध झाल्याने शेतकरी वर्गातून व नागरिकातून मात्र समाधान व्यक्त केले जात आहे. गेल्या अनेक वर्षापासून lohara ते कानेगाव जुन्या रस्त्यामधील नदीच्या पात्रामुळे ऐन पावसाळ्यात येथील शेतकऱ्यांना ये जा करण्यासाठी नाहक त्रास सहन करावा लागत होता. मोठ्या पावसामुळे नदीच्या पात्रात चिखल व अतिवेगाच्या पाण्याच्या प्रवाहामुळे अनेक वेळा रस्ता बंद होत होता. एका वेळी तर अति मुसळधार पावसामुळे नदीचे पात्र काठोकाठ भरल्याने शेतकऱ्यांना व नागरिकांना ये जा करण्यासाठी रस्ताच बंद झाला होता. परंतु धाडसाने एका शेतकऱ्याने बैलजोडीसह येण्याचा प्रयत्न केला होता. यामध्ये पाण्याचा अंदाज आले नसल्यामुळे सदर बैलजोडी व शेतकरी पाण्यामध्ये वाहून गेले होते. यामध्ये बैलाचा करुण अंत झाला होता. याची दखल घेत प्रशासनाने पर्यायी छोट्या पुलाचे बांधकाम केले होते, परंतु तेही मुसळधार पावसामुळे रस्ता बंद होत होता. शेतकऱ्यांच्या व नागरिकांच्या मागणीनंतर या नदीच्या पात्रामध्ये आता मोठ्या पुलाचे बांधकाम होत असून सदर पुलाचे बांधकाम आता अंतिम टप्प्यात आहे. अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर मात्र पुलाचे काम झाल्याने शेतकरी बांधवासह नागरिकातून मात्र समाधान व्यक्त केले जात आहे.